नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे मनीषा राठोड. मनीषा राठोड यांनी रिक्वेस्ट केलेली आहे, यूट्यूबवरती कमेंट टाकलेली आहे की 36 साईजची प्रिन्सेस कटची बाहीची कटिंग दाखवा म्हणून. आणि ती बाहीची उंची आहे 10 इंच. तर आपण 10 इंच 36 साईजची प्रिन्सेस कटची बाहीची paper cutting बघणार आहोत. 36 साईज प्रिन्सेस कटला आणि कटोरीला सेम paper cutting लागते, त्यात काहीही चेंजेस नसतात. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी 3 इंच 2 इंच बाहीपासून तर 20 इंच बाहीपर्यंतचे मापं कसे घ्यायचे आणि त्यासाठी कॅप हाईट किती इंच घ्यायची हे सर्व सविस्तरपणे एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यावरती जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, पूर्ण चार्ट दिलेला आहे त्यामध्ये 2 इंच बाहीपासून तर 20 इंच बाहीसाठी कॅप हाईट किती इंच घेतली पाहिजे आणि आकार कसा दिला पाहिजे, आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूयात. तर मनीषा राठोड यांनी कमेंट केलेली आहे 10 इंचची बाही. तर 10 इंचच्या बाहीसाठी कॅप हाईट किती इंच घ्यायची? सर्वात आधी आपण कापडची घडी करून घ्यायची. मी ते कापडची घडी करून घेतलेली आहे. हे आहे वॉटरप्रूफ फॅब्रिक. तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi. Boat नेकमध्ये 3 प्रकार असतात, कटोरी boat neck, prince cut boat neck, 4 tucks boat neck. डिझाईनच्या बाह्या, डिझाईनचे गळे आणि सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. तर तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर पूर्ण तुम्हाला कॉलवरून माहिती दिली जाते, पूर्ण माझा सपोर्ट असतो. तर आता आपण बाही कटिंग करणार आहोत. सर्वात आधी मी इथे घडी केलेली आहे, अर्धा इंचवरती शिलाई मार्जिनसाठी टिक करून घेतलेला आहे. बंद बाजू आपल्या साईडने ठेवलेली आहे. तर जी काही तुमची उंची असेल बाहीची ती उंचीचं माप टाकायचं आहे. त्यांनी 10 इंच बाहीचं माप दिलेलं आहे. अर्धा इंच अस्तर फोल्ड करण्यासाठी वरती 10 इंचवरती टिक करायचं, वरती अर्धा इंच शोल्डरला बाही जेव्हा जॉईन करतो त्यासाठी हे अर्धा इंच. आता आपल्याला काय करायचं, इथून सरळ लाईन मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सरळ लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, घडी मोजायची आहे. 36 साईज आहे तर 36चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. बाहीच्या मापासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्याला बाहीची कटिंग करताना छातीचा चौथा भाग हे माप घ्यायचं असतं. जसं आता 36 साईज आहे, 36चा चौथा भाग आहे 9 इंच आणि त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे म्हणजे 9.5 इंचाची घडी आलेली आहे 36 साईज बाहीसाठी. इथून आपल्याला 3.5 इंचावरती टिक करायचं आहे आणि एक अगदी एक पॉईंट म्हणजे 3.75 इंचावरती एक टिक केलेला आहे आपण. दोन इथं टिक केलेले आहेत. हा खुला भाग आहे, खुल्या भागाकडून 3.5 इंचावरती एक पॉईंट आणि एक पॉईंट आपण 3.75 इंचावरती घेतलेला आहे. तर इथून 1.5 इंच जर तुम्ही शिलाई मार्जिन घेतलेलं असेल, यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुमचं पाठीमागचा भाग जेव्हा आपण कटिंग करतो, ब्लाऊजची जेव्हा कटिंग करतो, त्यात जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर बाहीची घडी किती इंच येणार आणि 1.5 इंच घेतलं असेल तर बाहीची घडी किती इंच येणार, याचा सुद्धा चार्ट मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथं 1.5 इंचावरती मी इथे टिक केलेला आहे. आता आपण बाहीला आकार देऊन घेणार आहोत. सर्वात आधी आपल्याला पाठीमागच्या बाहीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे त्याचा आकार द्यायचा आहे. मी 3.5 इंचवरती न घेता 3.75 इंच जे आपण टिक केलेला आहे तिथं आपण आकार घेतलेला आहे. दुसरा आकारही देऊन घेऊयात. अशा पद्धतीने बघू शकता 3.75 इंचवरती आपण आकार दिला आहे. 3.5 इंचवरती पण मी तुम्हाला देऊन दाखवते वेगळ्या कलरच्या पेनने. 3.5 इंचवरती अशा पद्धतीने हा आकार आला असता आपला. मी इथे आकार देताना 3.75 इंच घेतले, 3.5 इंच घेतलं तरी चालतं, पण हा जो कापड आहे हा अगदी बारीक चुनी जी म्हणतो आपण किंवा घडी म्हणतो ती घडी पाळतो, तर त्यासाठी मी इथे 3.75 इंच घेतलेला आहे. तर पाठीमागचा आकार आणि पुढचा आकार मी आता तुम्हाला मोजून दाखवते. 2.5 इंच आहे, मागचा 3.5 इंच आहे. पुढचा जो आकार दिलेला आहे तो 2.5 इंच आहे, पाठीमागचा आकार 3.5 इंच आहे. आता आपल्याला दंडघेर मोजायचे, त्यांनी दंडघेरचं माप दिलेलं नाही, तर मी इथे दंडघेर 6 इंच घेणार आहे. दंडघेर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरून माप घेऊन घ्यायचा आहे आणि 1.5 इंच रेग्युलर आपलं शिलाई मार्जिन. बाहीची ही अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित माप टाकले आणि हा जो आकार आहे हा व्यवस्थित असेल तुमचा, तर बाही कुठंही बाहीला फुगा येत नाही, बाही कमी पडत नाही आणि बाही वाढीव पण होत नाही. फक्त माप घेताना व्यवस्थित माप घ्यायची आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बाहीच्या कटिंगमध्ये सविस्तरपणे सांगत असते. जसं इथं सांगितले तुम्हाला पाठीमागचा आकार पुढचा आकार पण मी इथं लिहून दिलेला आहे. आणि ही आहे 36 साईजची बाही आणि घडी मी तुम्हाला लिहून दाखवते. 36 साईज आहे, 36चा चौथा भाग आहे 9 इंच. 9 इंच आपली घडी आहे, त्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे, म्हणजे आपली पूर्ण प्रॉपर घडी किती इंच आलेली आहे, 36 साईजची 9.5 इंच बाहीची घडी आहे. आणि बाहीचं माप आहे 36 साईज, उंची आहे बाहीची 10 इंच, तयार उंची आहे 10 इंच.
आणि ही साईज आहे. तर असं आपण इथं 36 साईजचे जे माप आहेत ते टाकून बाहीचं कटिंग करून घेणार आहोत. पूर्ण मी टिक करून दाखवलेलं आहे. आता आपण ह्या बाहीला कट करून घेऊयात. तर मी ही जी कात्री यूज करते आहे ही कात्री आपल्याकडे फ्री मिळत आहे. पेपर पॅटर्नवरती सध्या ऑफर चालू आहे. पेपर पॅटर्नवरती ही कात्री अगदी फ्री मिळत आहे. पाठीमागचा आकार कट केलेला आहे. आता पुढचा आकार कट करून घेऊयात. इथं पुढचा आकार सुद्धा आपला कट झालेला आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला 10 इंचची 36 साईजची बाही कटिंग करून दाखवलेली आहे. आणि प्रिन्सेस कटसाठी पण सेम हेच मापं असतील आणि कटोरीसाठी पण सेम हेच मापं असतील. प्रिन्सेस कट आणि कटोरीला वेगवेगळी बाही लागत नाही, मापं आपल्याला सेम टाकायला लागतात. मापं केव्हा चेंज होतात, जेव्हा आपली घडी चेंज झाली. जसं आता ही 36 साईज आहे, 38 असेल तर 38ची घडीप्रमाणे 38चं माप घ्यायला लागेल. तसेच वेगवेगळ्या साईजचे आपण बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि बरेचसे आपल्याला कमेंट पण आलेले आहेत की 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंत जेवढे आपले मापं आहेत तेवढे 4 इंच 3 इंच बाहीपासून तर 10 इंच बाहीपर्यंतचे व्हिडिओ दाखवा. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील 4 इंच बाहीपासून तर 10 इंच बाहीपर्यंत, 28 साईजपासून 50 साईजपर्यंत, तर मला कमेंट करून सांगा, मी लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.